मेडिकल इमर्जन्सी कुणाला कधीही पडू शकते, मग पैसे नाहीत म्हणून खचून जाऊ नका. शासनाच्या आरोग्यासंदर्भातील ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमच्या आरोग्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व हा व्हिडिओ बनवण्यामागचा जो उद्देश आहे तो समजून घ्या. तर पहा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाचा 3 जून 2024चा शासन निर्णय तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे. 26 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयानुसार राज्यात आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेशी संलग्नीकरण करून दोन्ही योजना राज्यामध्ये राबविल्या जात आहे. मग महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या अंमलबजावणीसाठी सन 2024-25 या वित्तीय वर्षासाठी 650 कोटी इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बाब आहे. हा जो निधी आहे तो तुमच्या आमच्यासाठी जे लाभार्थी आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा निधी अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे. मग मित्रांनो, माहे एप्रिल 2024 ते जून 2024 या त्रैमासिक कालावधीसाठी या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अदा करण्यात आलेल्या विमा हप्त्यासाठी फरकाची रक्कम 49,67,58,000 इतका निधी राज्य आरोग्य हमी सोसायटीस वितरित करण्यात या शासन निर्णयाद्वारे मंजुरीही दिली आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेची अंमलबजावणी राज्य आरोग्य हमी सोसायटी मार्फत होत असल्यामुळे योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबांचा दिनांक 1 एप्रिल 2024 ते 30 जून 2024 या त्रैमासिक कालावधीतील विमा हप्ता सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पित केलेल्या तरतुदीनुसार विमा हप्ता फरकाची रक्कम 49,67,51,000 एवढा सशर्त निधी राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या खात्यावर तात्काळ वर्ग करण्यासाठी नियंत्रण अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात येत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की ही जी योजना आहे ती केवळ कागदावरच नसून याची प्रत्यक्षात अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये होत आहे. मग ज्यांना याबद्दल माहिती आहे ते लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत, मात्र ज्यांना या योजनेसंदर्भातील माहिती नाही असे पात्र असताना देखील ते लाभार्थी केवळ माहितीच्या अभावामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. म्हणून मला या ठिकाणी एवढंच म्हणायचे आहे की मेडिकल इमर्जन्सी कुणाला कधीही पडू शकते, मग पैसे नाहीत म्हणून खचून जाऊ नका. या योजनेचा लाभ अवश्य घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश केवळ आणि केवळ एवढा होता की या योजनेसंदर्भातील माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.